द सीक्रेट, रहस्य, rhonda byrne. जे वरती ते तळाशी, जे बाहेर ते अंतरी. प्रस्तावना. एक वर्षापूर्वी माझं जीवन उद्ध्वस्त होऊन गेलं होतं. कामाचा ताण असह्य होत होता. शरीर आणि मन थकून मरगळून जायचं. अचानक माझे बाबा गेले. ऑफिसमधील सहकारी आणि नातेवाईकांशी माझे संबंधही फारसे चांगले नव्हते. निराशाजनकच होते म्हणा ना. पण त्यावेळी मला हे मात्र माहीत नव्हतं की माझ्या दारुण निराशाजनक अवस्थेमुळेच मला माझ्या मी इंटरनेट सर्च करताना कधी चुकीची लिंक घेतली जायची, पण योगायोगानं यातून एखादी महत्त्वाची माहिती मिळून जायची आणि काही आठवड्यातच शतकानुशतकांपासूनचं या रहस्याचा मागोवा घेऊ शकले. शिवाय या रहस्याचा उपयोग करत असणाऱ्या आधुनिक युगातील महान व्यक्तिमत्वाचाही मी शोध आणि बोध घेतला. फिल्मद्वारे हे रहस्य जगभर पोचवण्याचं स्वप्न माझ्या मनात पक्कं रुतून बसलं होतं. पुढील 2 महिने माझी फिल्म आणि टेलिव्हिजन प्रोडक्शन टीम हे रहस्य शिकून घेत होती. टीमच्या प्रत्येक सदस्याला या रहस्याचं ज्ञान होतं अत्यावश्यक होतं, कारण आम्ही जे कार्य करण्याच्या प्रयत्नात होतो ते साध्य होणं या ज्ञानाशिवाय केवळ असंभव होतं. त्यावेळी एकाही टीचरनं या फिल्मसाठी आपली सहमती दर्शवली नव्हती, परंतु आम्हाला भीती आणि चिंता वाटत होती, कारण आम्ही रहस्य जाणत होतो. दृढ विश्वासानं मी ऑस्ट्रेलियाहून अमेरिकेला पोचले, कारण बहुतेक टीचर तिथेच राहत होते. 7 आठवड्यानंतर द सिक्रेटच्या टीमनं अमेरिकेतील 55 महानतम टीचर रेकॉर्डिंग केलेलं होतं. 120 तासांची फिल्म बनवली होती. द सीक्रेट फिल्म बनवताना आम्ही प्रत्येक पावलागणिक, प्रत्येक श्वासागणिक रहस्याचा उपयोग केला होता. असं वाटत होतं की आम्हाला आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक व्यक्ती आम्ही चुंबकाप्रमाणे आमच्याकडे खेचून घेत होतो. शेवटी 8 महिन्यांनंतर द secret film release झाली. जेव्हा ही फिल्म संपूर्ण जगभरात प्रसिद्ध झाली आणि लोकप्रियही झाली, तेव्हा तर चमत्काराच्या कहाण्यांचा, प्रसंगांचा जणू पूरच आला.
लोकांना आम्ही सांगितलं की रहस्याचा उपयोग केल्यानंतर कुणाचं दीर्घकालीन औदासीन नाहीसं झालं, वेदना, आजार यांच्यापासून त्यांची सुटका झाली किंवा कुणाला अपघातानंतर पहिल्यांदाच चालता आलं. काहींच्या बाबतीत तर असेही घडलं की मृत्यूशय्येवर असतानाही ते बरे झाले. आम्हाला असे हजारो प्रसंग सांगण्यात आले. आमच्या फिल्ममध्ये सांगितलेल्या मार्गानुसार रहस्य उपयोगात आणल्यामुळे कशा प्रकारे खूप मोठ्या रकमा आणि मोठ्या रकमेचा चेक्स अनपेक्षितरित्या मिळाले. हे रहस्य उपयोगात आणून लोकांनी मनपसंत घर, जीवनसाथी, नोकरी आणि प्रमोशनही मिळवलं. रहस्यांचा उपयोग केल्यानंतर काही दिवसातच अनेक कंपन्यांचा कायाकल्प झाला. पती पत्नी आणि मुलांमधील तणावपूर्ण संबंध मन मोकळे झाले. प्रेममय झालेल्या उदाहरणांना देखील आम्हाला मिळाली, ज्यांच्यामुळे कुटुंबात पुन्हा सुसंवाद आणि मेळ प्रस्थापित झाला. आम्हाला मिळालेल्या सर्वाधिक चमत्कारपूर्ण कहाण्या या मुलांकडून होत्या. आम्हाला हे सांगितलं गेलं की रहस्याचा उपयोग करून कशाप्रकारे मुलींना, मुलांना आपल्या मनपसंती गोष्टी मिळवल्या. अगदी चांगले मार्क्स, ग्रेड, नंबर आणि दोस्तसुद्धा. रहस्य ज्ञानानं डॉक्टरांना कशी प्रेरणा मिळाली की त्यांनी आपलं ज्ञान रुग्णांना द्यावं. अशा प्रकारची ज्ञानाची देवाणघेवाण अनेक ठिकाणी सुरू झाली. विश्वविद्यालये, शाळा, चर्च, आध्यात्मिक केंद्रातून तसंच हेल्थ क्लबमध्येही जगातील घराघरातून सिक्रेट पार्टीज आयोजित करण्यात आल्या, जेथे लोकांनी आपल्या कुटुंबातील इतरांना, प्रियजनांना, नातेवाईकांना, मित्रमंडळींना रहस्य शिकवलं. या रहस्याचा उपयोग करून लोकांनी कित्येक प्रकारच्या गोष्टींना आकर्षित केलं आहे. यात एक खास पक्षाचा पीस यापासून ते $1 करोड पर्यंतची रक्कम सामील आहे. हे सर्व फिल्म रिलीज झाल्यानंतर फक्त काही महिन्यातच घडून आलं. The secret बनवण्यामागील माझा उद्देश हाच होता की जगातील कोट्यावधी लोकांना सुखी, आनंदी बनवावं. आमची संपूर्ण टीम हे उद्दिष्ट साध्य होताना पाहते आहे. आमच्यावर जगभरातून सर्व वयोगटातील, सर्व जातीच्या, सर्व देशातील हजारो लोकांकडून पत्राचा वर्षाव होतो आहे, ज्यात ते रहस्याविषयी आपले कृतज्ञता व्यक्त करतात. या ज्ञानाच्या उपयोगाने तुम्ही काही करू शकता. अशी एकही गोष्ट नाही की जी तुम्ही करू शकत नाही. यामुळे काहीही फरक पडत नाही की तुम्ही कोण आहात, कुठे राहता. द सिक्रेटमध्ये सांगितलं गेलं आहे, रहस्य तुम्हाला ती प्रत्येक गोष्ट देऊ शकतं जी तुम्हाला हवी आहे. या पुस्तकात 24 महान गुरुवर्यांचा, शिकवणुकींचा, अनुभवांचा अंतर्भाव केला आहे. त्यांचे शब्द वेगवेगळ्या वेळी अमेरिकेतील वेगवेगळ्या भागात रेकॉर्ड केले गेले, परंतु ते सांगतात त्यांचा सूर एकच आहे, सूत्र एकच आहे. या पुस्तकातील रहस्यांचा, गुरुवर्यांचा संदेशाव्यतिरिक्त रहस्य प्रयोगाच्या चमत्कारपूर्ण कहाण्या देखील दिलेल्या आहेत. यामध्ये मी तुम्हाला गवसलेले सर्व सोपे मार्ग, टिप्स, शॉर्टकट्सही सांगितलेले आहेत, ज्यांच्या योगे तुम्ही तुमची स्वप्न प्रत्यक्षात आणू शकाल. जसं जीवन जगण्याचं स्वप्न तुम्ही पाहिलं तसं जीवन जगू शकाल. या संपूर्ण पुस्तकात मी अनेक ठिकाणी तुम्ही हा शब्द ठळकपणे वापरला आहे. असं यासाठी केलं आहे की मी तुम्हाला या गोष्टीची जाणीव करून देऊ इच्छिते की मी हे पुस्तक तुमच्यासाठी लिहिलं आहे. माझा उद्देश हाच आहे की तुम्ही या पुस्तकातील प्रत्येक शब्दाशी, पानाशी मनापासून जोडलं जावं, कारण हे रहस्य तुमच्यासाठी, केवळ तुमच्यासाठी प्रकट केलेलं आहे, उलगडून दाखवलेलं आहे. जसजसं तुम्ही हे पुस्तक वाचत जाल तसतसं तुम्हाला रहस्य समजत जाईल. एकदा का हे रहस्य तुम्ही शिकून घेतलं की तुम्हाला जे हवं ते तुम्ही मिळवू शकता, करू शकता किंवा बनवू शकता. मग तुम्हाला कळेल की तुम्ही खरोखरच कोण आहात, तुमचा अस्तित्वाचा खरा अर्थ, तुमच्या व्यापकतेची भव्य खऱ्या शक्तीची जाणीव तुम्हाला होईल आणि त्या वैभवाचे जे तुम्हालाही वाट पाहत आहे, वैभवही तुमचे वाट पाहत आहे. बहुतेक लोकांना हे माहिती नसतं की प्रत्येक विचाराला देखील एक फ्रिक्वेन्सी असते. आपण विचार मोजू शकतो आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीविषयी सातत्याने पुन्हा पुन्हा विचार मनात आणत असता, नवी कोरी गाडी, जरूर असलेली रक्कम, पैसा, तुम्हाला हवा तसा जीवनसाथी मिळणं याची कल्पना चित्र मनात उभी करता, त्यावेळी तुम्ही त्या विचारांशी विशिष्ट फ्रिक्वेन्सी सतत प्रक्षेपित करत असता.
रहस्य प्रकट झालं. बॉब प्रॉक्टर, तत्वज्ञ, लेखक, व्यक्तिगत मार्गदर्शक. रहस्य हवी असणारी कोणतीही गोष्ट मिळवून देतं. सुख, आरोग्य आणि धनसंपत्ती. डॉक्टर जो विटाल, मेटाफिजिशियन, मार्केटिंग विशेष आणि लेखक. तुम्हाला जे हवं ते तुम्ही मिळवू शकता, करू शकता आणि बनवू शकता. जॉन आसारा, उद्योजक आणि धनार्जन विशेषज्ञ. आपण जी गोष्ट मिळवण्याचं ठरवतो, ज्या गोष्टीचा स्वतःसाठी निवडतो, ती मिळवू शकतो. ती गोष्ट किती मोठी आहे याचा मी विचार करीत नाही, कारण यामुळं काहीच फरक पडत नाही. तुम्हाला तुमचं निवासस्थान कसं असावं वाटतं? तुम्हाला करोडपती बनण्याची इच्छा आहे का? तुम्हाला कोणत्या प्रकारचा कसा उद्योगधंदा हवा आहे? तुम्हाला आणखी अधिक यशस्वी व्हायचं? तुम्हाला खरोखरच आणि नेमकं काय हवंय? डॉक्टर जॉन डेमार्टिन, तत्वज्ञ, कायरोप्रॅक्टर, उपचारक आणि व्यक्तिगत कायाकल्प विशेषज्ञ. हेच जीवनाचं महान रहस्य आहे. डॉक्टर डेनिस वेटली, मानसोपचार तज्ज्ञ आणि मनशक्ती प्रशिक्षक. भूतकाळातील ज्या प्रमुख व्यक्ती हे रहस्य जाणत होत्या त्यांना ही शक्ती केवळ स्वतःपाशीच राखून ठेवायची होती, इतरांना कळू द्यायची नव्हती. त्यांनी सर्वसामान्य लोकांना या बाबतीत अंधारात ठेवलं, अज्ञानी ठेवलं. सर्वसामान्य लोक दिवसभर काम करणं, संध्याकाळी घरी परतणं याच चक्रात फिरत असतात. मनशक्तीचा उपयोग ते करत नव्हते, कारण या शक्तीचं रहस्य काही थोड्या लोकांपुरतं सीमित होतं. इतिहास या गोष्टीचा साक्षी आहे की अनेकांच्या मनात या रहस्याचं ज्ञान प्राप्त होण्यासाठी इच्छा जागरूक झाली आणि काही जाणकारांनी ते इतरांपर्यंत हे ज्ञान पोहोचवण्यासाठी सोपा मार्ग शोधण्याचा प्रयत्न, या ज्ञानाचा प्रसार करण्याचं कार्यही केलं. मायकल बर्नार्ड बेकविथ, द्रष्टा, विचारवंत आणि आगेप इंटरनॅशनल स्पिरिच्युअल सेंटरचा संस्थापक. मी अनेकांच्या जीवनात कित्येक चमत्कार होताना पाहिले आहेत. वित्तीय चमत्कार, शारीरिक उपचारांबाबतीतचे चमत्कार, मानसोपचारांच्या क्षेत्रातील चमत्कार, नातेसंबंध सुधारण्याविषयीचे चमत्कार. जॅक कॅनफिल्ड, लेखक, शिक्षक, जीवन मार्गदर्शक आणि प्रेरणादायी वक्ता. रहस्यांचा वापर कसा करावा हे समजल्यामुळे हे सर्व झालं करता आलं.
रहस्य नेमकं काय आहे? Law of attraction. आता मात्र तुम्ही या विचारानं हैराण झाला असणार. हे रहस्य म्हणजे नेमकं आहे तरी काय? मी सांगतो तुम्हाला माझ्या दृष्टीने मला उमगलेला याचा अर्थ. आपण सर्व एकाच अमर्याद शक्तीने कार्यरत होतो. एकाच प्रकारचे तत्व आणि आपलं मार्गदर्शन करतात. विश्वप्रेरणेचे हे नैसर्गिक नियम इतक्या निश्चित स्वरूपाचे आहेत की स्पेसशिप बनवताना आपल्या जरासुद्धा अडचण जाणवत नाही. आपण लोकांना चंद्रावर देखील पाठवू शकतो आणि हे यान उतरवण्याचा क्षण आणि क्षण निश्चितपणे नियंत्रित करू शकतो. तुम्ही कुठेही असा, Bharat, Australia, New Zealand, Stockholm, London, Toronto, New York, आपण सर्वजण एकाच प्रकारच्या शक्तीने एकाच वैश्विक नियमानुसार काम करतो. एकच नियम आहे, तो आहे आकर्षण. रहस्य म्हणजे हाच आकर्षणाचा नियम. तुमच्या जीवनात जे जे येतं, घडत असतं, ते ते तुम्हीच आकर्षित करत असता आणि ते तुम्ही तुमच्या मनातील प्रतिमांद्वारे आकर्षित करता. ज्यांचा तुम्ही सतत विचार करता त्या मानस प्रतिमा जे जे तुमच्या मनात चाललेलं असतं ते ते तुम्ही आकर्षित करता. तुमच्या प्रत्येक विचाराला अस्तित्व असतं. तुमचा प्रत्येक विचार एक वस्तू, एक शक्ती आहे. प्रॅक्टिस मलफोर्ड. आतापर्यंत झालेले जगातील सर्व महान गुरुवर्य आपल्याला हेच सांगत आले आहेत की आकर्षण नियम हा जगात आतापर्यंत झालेले जगातील सर्व महान गुरुवर्य आपल्याला हेच सांगत आले आहेत की आकर्षणाचा नियम हाच जगातील सर्वाधिक शक्तिशाली नियम आहे. विल्यम शेक्सपियर, रॉबर्ट ब्राउनिंग आणि विल्यम ब्लेक यांनी आपल्या कवितातून हेच सांगितलं. लुडविग व्हॅन बेथोव्हन हेच संगीतातून सांगितलं. लिओनार्दो विन्सी सारख्या कलाकारांनी हेच आपल्या चित्रातून दर्शवलं. Socrates, Plato, Ralph Waldo Emerson, Pythagoras, Sir Francis Bacon, Sir Isaac Newton, John Wolfgang von Goethe and Victor Hugo यांच्यासारख्या विद्वानांनी, तत्ववेत्यांनी हेच आपल्याला लेखनातून, विचारातून व्यक्त केलं. त्याचं नाव अमर झालं आणि त्याचं अस्तित्व शतकानुशतके सतत जाणवत राहिलं कायमचं.
हे रहस्य हिंदू धर्म, हेर्मेटिक परंपरा, बुद्ध धर्म, यहुदी धर्म, ईसाई धर्म आणि इस्लाम धर्माचे ग्रंथ, पुराण कथांमध्ये उपलब्ध आहे. तसंही बॅबिलॉन आणि इजिप्तच्या प्राचीन संस्कृतीतील कहाण्या, साहित्य यातूनही व्यक्त झालं आहे. हा नियम युगानुयुगे अनेक विधी रूपांनी व्यक्त होता आला आहे आणि शेकडो वर्षापूर्वी जुन्या प्राचीन ग्रंथांमध्ये याचा रहस्यांचा उल्लेख सापडतो. ईपू 3000 मध्ये, इसवी सन पूर्व 3000 मध्ये हेच पाषाणामध्ये खोदलं गेलं. जरी पूर्वापार हे रहस्य जाणून घेण्याचा काही जणांनी प्रयत्न केला आणि खरोखरच त्यांना ते ज्ञान गवसलं तरी सुद्धा अगदी आज देखील कुणीही त्याचा शोध घेऊ शकतो. हा नियम काळासोबतच सुरू झाला. तो पूर्वी होता, आजही आहे आणि पुढे देखील असणार. हाच नियम ब्रह्मांडाची संपूर्ण व्यवस्था, आपल्या जीवनाचा प्रत्येक क्षण आणि प्रत्येक जीवनाभोग निश्चितपणे निश्चित करतो. तुम्ही कोण आहात, कुठे आहात यामुळे काहीही फरक पडत नाही. आकर्षणाचा नियमच तुमच्या आयुष्यभरातील सर्व अनुभवांना आकार देतो. हा सर्व शक्तिमान नियम तुमच्या विचारांच्या माध्यमातून हे सर्व करतो. तुम्ही तुमच्या विचारांच्या आकर्षणाने हा नियम कार्यशील करता. 1912 मध्ये हॅनेलने या नियमाचे वर्णन करताना म्हटलं होतं, हा सर्वात महान आणि अचूक नियम आहे ज्याच्यावर सृजनाचं समग्र तंत्र निर्भर आहे. बॉब प्रॉक्टर. प्रत्येक युगातील बुद्धिमान व्यक्तींना या नियमाचं ज्ञान होतं. प्राचीन बॅबिलोनियाच्या संस्कृतीतही हा नियम आपल्याला पाहायला मिळतो. त्यांना हे ज्ञान होतं. खरं तर हे ज्ञान खूप कमी, अगदी काही निवडक व्यक्तींपुरतं सीमित होतं. इतिहासकारांनी, विद्वानांनी पुरातन संस्कृतीविषयी आणि या संस्कृतीच्या समृद्धीबाबत तपशिलावर लिहून ठेवलं आहे. जगातील 7 आश्चर्यांपैकी एक हँगिंग गार्डन्स या बॅबिलॉन संस्कृतीची देणगी आहे. या लोकांनी वैश्विक समाज नियम समजून घेतले, उपयोगात आणले, यामुळेच या जगातील सर्वात वैभवशाली संस्कृतीपैकी एक बनली गेली आहे. बॉब प्रॉक्टर. तुम्हाला हे माहिती आहे का की जगातील फक्त 1% लोकांकडे जवळजवळ 96% संपत्ती असते? तुम्हाला हा केवळ एक योगायोग असावा असं वाटतं. छे छे, हे तर पूर्वनियोजित आहे. त्यांना एका खास गोष्टीचं ज्ञान होतं, त्यांना एक अद्भुत रहस्य माहिती होतं. तेच रहस्य ज्यांनी आता तुम्हाला ओळख करून दिली जात आहे.
या रहस्याचा उपयोग करून लोकांनी आपल्या जीवनातील संपत्ती आकर्षित केली. जाणून बुजून विचार करीत असतात. इतर कोणत्याही विरोधी विचाराला ते आपल्या मनात थारा देत नाहीत. त्यांचे सर्वात प्रबळ विचार हे संपत्तीविषयक असतात. ते फक्त संपत्तीविषयीच विचार करीत राहतात. या शिवाय दुसरं काही त्यांच्या मनात येतच नाही. या गोष्टीची जाणीव त्यांना असो वा नसो, संपत्ती समृद्धीविषयीच्या प्रबळ विचारांमुळे संपत्ती त्यांच्याकडे आकर्षित होते. हा क्रियाशील आकर्षणाचा नियम आहे. रहस्य आणि क्रियाशील आकर्षणाचा नियम समजावून सांगण्यासाठी एक उत्तम उदाहरण. तुम्ही या व्यक्तींना ओळखत असाल ज्यांना मुबलक संपत्ती मिळवली आहे आणि घालवली, परंतु काही काळानंतर पुन्हा परत मिळवली. असं का घडलं? त्यांना हे कळालं असेल किंवा नसेलही, पण घडलं हेच की आधी ते प्रबळ विचार हे श्रीमंतीबद्दलचे होते, म्हणूनच ते श्रीमंत होण्यात सफल झाले. त्यानंतर मात्र मिळवलेले वैभव गमावलं. ज्यांच्या भीतीदायक विचारांनी त्यांनी ते मनात आसरा दिला. भीतीने त्यांचं मन इतकं ग्रासून टाकलं की आता ते विचार अत्यंत प्रबळ झाले. आता संपत्ती प्राप्तीचा विचारच पारडं हलकं झालं आणि नुकसान होण्याच्या भीतीचं पारडं जड झालं. याच कारणाने त्यांनी धनदौलत गमावली. एकदा वैभव गमावल्यानंतर ती भीती मनातून गायब झाली. मनातील भीती पळून गेल्यानंतर मात्र तुम्ही एकदा सकारात्मक संपत्तीच्या प्राप्तीच्या विचारांचं पारडं जड झालं आणि वैभव परत आलं. आकर्षणाचा नियम तुमच्या विचारानुसार क्रियाशील होतो, मग ते विचार कोणतेही कसेही असो. समान गोष्टी एकमेकांकडे आकर्षित होतात. जॉन आसाराफ. आकर्षणाचा नियम समजून घेण्याचा माझ्यासाठी साधा सोपा मार्ग म्हणजे मी स्वतःला एक चुंबक समजतो आणि मग मला माहिती असतं की दुसरा चुंबक माझ्याकडे आकर्षित होईलच. तुम्ही विश्वातील सर्वाधिक शक्तिशाली चुंबक आहात. तुमच्यामध्ये अशी चुंबकीय शक्ती आहे जी जगातील कोणत्याही गोष्टीपेक्षा जास्त शक्तिशाली आहे आणि ही अगाध चुंबकीय शक्ती तुमच्या विचारांमधून प्रक्षेपित होते. बॉब डायल, लेखक आणि आकर्षणाच्या नियमाचे विशेषज्ञ.
आकर्षणाचा नियम मूलतः असं सांगतो की समान गोष्टी समान गोष्टींना आकर्षित करतात. याचा दुसरा अर्थ असा आहे की जेव्हा तुम्ही एखादा विचार मनात आणता तेव्हा तुम्ही तशाच प्रकारच्या इतर गोष्टींनाही स्वतःकडे आकर्षित करता. तुम्ही तुमच्या जीवनात आकर्षणाचा हा नियम कधी ना कधी नक्कीच अनुभवला असणार. कधी तुम्ही अशा एखाद्या गोष्टीबाबत विचार करीत असता ज्याबद्दल तुम्ही नाखुश आहात. तुम्ही या गोष्टीबद्दल जितका अधिक विचार करू लागलात तितके ते आणखीन वाईट दिसायला लागले. हे असं होतं कारण जेव्हा आपण सातत्याने एकच विचार मनात आणता तेव्हा आकर्षणाचा नियम ताबडतोब त्यांच्या सारखेच दुसरे विचार तुमच्याकडे खेचू लागतो. काही मिनिटातच तुमच्या डोक्यात इतके सारे एकसारखे दुःखद विचार जमा होतात की परिस्थिती पूर्वीपेक्षाही वाईट दिसू लागते. तुम्ही या गोष्टीबाबत जितका अधिक विचार करू लागाल तितके अधिक अस्वस्थ व्हाल, त्रासून जाल. पहा, कधी असं झाले असेल तुम्हाला समविचारांना आकर्षित केले जाण्याचा खालील दिलेला अनुभव आला असेल. तुम्ही एखादं गाणं ऐकता आणि मग ते गाणं डोक्यातून निघता निघत नाही. हे गाणं तुम्ही पुन्हा पुन्हा तुमच्या मनात घुमत राहतं. तुम्हाला जाणवलंही नसेल की जेव्हा तुम्ही हे गाणं ऐकत होता तेव्हा तुम्ही त्यावर तुमचं संपूर्ण लक्ष केंद्रित केलं होतं. असं केल्यामुळे तुम्ही त्या गाण्याबद्दलचे अधिक समविचार अत्यंत प्रबळ सामर्थ्याने जोरदारपणे आकर्षित केले पुन्हा पुन्हा. जॉन असाराफ. माणूस म्हणून आपलं काम हे की जे विचार आपल्याला हवेत तेच मनात धरून ठेवणं. तुम्हाला नेमकं काय हवं आहे हे मनात अगदी स्पष्ट ठरवा. असं करून तुम्ही विश्वातील महान नियमांपैकी एक क्रियाशील करता. आकर्षणाचा नियम तुम्ही ज्याविषयी सर्वाधिक विचार करता तसेच बनता. तुम्ही ज्या वस्तूबद्दल किंवा व्यक्तीबद्दल सर्वात अधिक विचार करता ती आपल्याकडे खेचून घेता, आकर्षित करता. तुमचं वर्तमान जीवन, सध्याचं आत्ताचं जीवन हे तुमच्या भूतकाळातील विचारांचं प्रतिबिंब आहे. यात तुमच्यापाशी असलेले सर्व चांगल्या गोष्टी सामील आहेत, तशा वाईटही. तुम्ही ज्याविषयी सर्वाधिक विचार करता ती गोष्ट तुम्हाला स्वतःकडे आकर्षित करता. त्या अर्थी तुम्ही तुमचे जीवनातील प्रत्येक क्षेत्राबाबत काय विचार करता आहात हे तुम्हाला अगदी सहज कळेल, कारण तेच तर तुम्ही अनुभवत आहात. तुमच्या त्या विचारांनाच आलेलं हे अस्तित्व आहे. फक्त आतापर्यंत कारण आता तुम्ही रहस्य जाणून घेण्यास सुरुवात केली आहे आणि या ज्ञानानं तुम्ही तुम्हाला हवा तसा बदल, परिवर्तन जीवनातील आणू शकता. कोणतीही गोष्ट बदलू शकता. बॉब प्रॉक्टर. जी गोष्ट तुम्ही तुमच्या मनचक्षु पाहता ती तुमच्या हातात येणार असते. तुम्हाला जे हवंय त्याबद्दल विचार करता तो तुमचा प्रबळ विचार बनवा आणि ती गोष्ट जरूर तुमच्या जीवनात प्रकट होईल. माईक डुली, लेखक आणि आंतरराष्ट्रीय वक्ता. थोडक्यात हा सिद्धांत 3 सोप्या शब्दात सांगणं सहज शक्य आहे. विचार वस्तू बनतात, विचारांनाच अस्तित्व येतं. याच सामर्थ्यशाली सिद्धांतामुळं तुमच्या विचारांना तुमच्या जीवनात अस्तित्व आलं, विचार वस्तू बनले. हे तत्व स्वतःला पुन्हा पुन्हा सांगत राहा. तुमच्या मनात, अंतर्मनात ते सतत झिरपत राहू दे. तुमचे विचारच साकार झाले. जॉन आसरा. बहुतेक लोकांना हे माहिती नसतं की प्रत्येक विचाराला देखील एक फ्रिक्वेन्सी असते. आपण विचार मोजू शकतो आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही एखादी गोष्टीविषयी सातत्याने विचार करता, मनात आणत असता, नवी कोरी गाडी, जरूर असलेले पैसे, तुम्हाला हवा तसा जीवनसाथी मिळणं, या कल्पनाचित्रात मनात उभी करता, त्यावेळी तुम्ही त्या विचारांची विशिष्ट फ्रिक्वेन्सी सतत प्रक्षेपित करीत असता. डॉक्टर जो विटाल. विचार चुंबकीय संकेत प्रक्षेपित करतात, ते ती गोष्ट तुमच्याकडे आकर्षित करतात. प्रबळ विचार आणि मानसिक दृष्टिकोन हाच चुंबक होय. नियम असा आहे की समान गोष्टी एकमेकांकडे आकर्षित होतात. परिणामस्वरूप मानसिक दृष्टिकोन हा नेहमी आपल्या गुणधर्मांना अनुरूपच ही परिस्थिती आकर्षित करतो. चार्ल्स हॅलन, 1866-1950. विचारांमध्ये चुंबकीय आकर्षण शक्ती असते आणि प्रत्येक विचारांची एक फ्रिक्वेन्सी असते.
जेव्हा तुम्ही मनात एखादा विचार आणता तेव्हा तो विचार प्रक्षेपित होऊन ब्रह्मांड पसरतो. एखाद्या चुंबकाप्रमाणे समान फ्रिक्वेन्सी गोष्टी आकर्षित करतो. पाठविलेला प्रत्येक गोष्ट उगम स्रोताकडे परत येते आणि तो उगम स्रोत म्हणजे तुम्ही स्वतः आहात. याबाबत अशाही पद्धतीने विचार करून पहा. आपल्याला माहिती आहे की एखादा टेलिव्हिजन स्टेशनचा ट्रान्समिशन टॉवर एका विशिष्ट फ्रिक्वेन्सीवर प्रसारण करतो, जी तुमच्या टेलिव्हिजनवरील प्रतिमांमध्ये बदलली जाते. आपल्यापैकी बहुतेकांना हे सगळं नेमकं कसं होतं हे नसेल कळत, पण आपल्याला एवढं तरी नक्कीच माहिती असतं की प्रत्येक चॅनलची एक विशिष्ट फ्रिक्वेन्सी असते आणि जेव्हा आपण त्या फ्रिक्वेन्सीवर आपलं टेलिव्हिजन ट्यून करतो तेव्हा या चॅनलची चित्रमालिका आपल्याला दिसू लागते. आपण एखादं विशिष्ट चॅनल लावतो म्हणजेच त्या चॅनलवरचा विशिष्ट फ्रिक्वेन्सीची निवड करतो आणि त्या चॅनलवरून प्रसारित होणाऱ्या प्रतिमा आपल्याला मिळू शकतात. आपल्याला वेगवेगळ्या प्रतिमा, चित्र हवी असतील तर आपले चॅनल बदलू शकतो आणि टीव्ही दुसऱ्या फ्रिक्वेन्सीची ट्यून करतो. तुम्ही स्वतः एक मानवीय ट्रान्समिशन टॉवर आहात. तुम्ही या पृथ्वीवरील कोणत्याही टीव्ही टॉवरपेक्षा अधिक शक्तिशाली आहात. तुम्ही विश्वातील सर्वाधिक शक्तिशाली ट्रान्समिशन टॉवर आहात. तुम्ही जे ट्रान्समिशन प्रक्षेपण करता तेच तुमचे जीवन, तुमचं जग साकारत. तुम्ही जी फ्रिक्वेन्सी प्रक्षेपित करता ती सर्व दूर पसरते. शहराशहरातून देशविदेशापलीकडे जगभर एवढंच नव्हे तर त्याही पलीकडे जाऊन विश्वापार पसरते. संपूर्ण ब्रह्मांडात घुमू लागते आणि ही फ्रिक्वेन्सी तुम्ही तुमच्या विचारांनी प्रक्षेपित प्रसारित करता. जी चित्र तुम्हाला विचारांच्या प्रक्षेपणामुळे मिळतात ती तुमच्या टीव्ही स्क्रीनवर नसतात तर ती साकारतात तुमच्या जीवनात. तुमचे विचार ही फ्रिक्वेन्सी निर्माण करतात. त्या फ्रिक्वेन्सीशी जुळणाऱ्या समान गोष्टी आकर्षित करतात आणि मग ते विचार पुन्हा परत येतात तुमच्या जीवनातील घटित बनून. जर तुम्हाला तुमच्या जीवनातील घटित किंवा काही बदलायचं असेल तर फक्त चॅनल बदला, फ्रिक्वेन्सी बदला, तुमच्या विचारात बदल करून. मानसिक शक्तीचं कंपन हे अत्यंत तरल, अतिसूक्ष्म आणि तरीही प्रचंड शक्तिशाली आणि सामर्थ्यवान असतात. Charles Helen.